जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोलरसाठी जर अर्ज केला असेल आणि अर्ज केल्यानंतर जर तुमचा पंप जर तुमचा पेमेंटचं ऑप्शन आलं आणि पेमेंटचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला जर पंप सिलेक्शनसाठी तुमच्या मनामध्ये नक्की पहिला प्रश्न पडत असणार आहे की आपण जो पंप सिलेक्ट करणार आहे तो कोणता घ्यावा आणि त्या पंपाची स्टेज ही कोणची निवडावी, किती त्या म्हणजेच ते पंपाचं हेड हे किती निवडावं. जर तुमच्या मनामध्ये जर असं जर प्रश्न पडत असेल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही जर योग्य स्टेजची जर पंप जर निवडला नाही तर तुमचा जो पंप आहे तो कमी पाणी सुद्धा आपल्या पाईपावाटे येऊ शकतं. त्यामुळे योग्य पंप निवडणं हे खूप गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघण्याची प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, पंप सिलेक्ट करत असताना तुम्ही चांगल्या कंपनीचा पंप हा निवडणं गरजेचं असतं. कारण पंप सिलेक्ट झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे पंपाची जर खराबी जर झाली तर त्याच्यासाठी सर्व्हिस देणारा पंप आपल्याला इथं निवडायचा असतो. आणि त्याचबरोबर योग्य स्टेजची सुद्धा मोटर निवडणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा विहीर किंवा तुमचा बोरवेल जर 100 फुटापर्यंत जर असेल, जर तुम्हाला जर 100 फुटापर्यंत जर तुमची मोटर सोडायची असेल आणि तुम्हाला जर पाणी कमी अंतरावर जर सोडायचं असेल, जसे की 40-50 जर तुमच्या पाईपापर्यंत जर तुम्हाला जर पाणी जर मला न्यायचं जर असेल तर तुम्हाला ही 30 हेडची तुम्हाला 30 स्टेजची मोटर हे निवडणं गरजेचं असतं. कारण खालून जर पाणी जर तुमच्या बोरवेल किंवा विहिरीमधून जर खोल जर नसेल आणि कमी अंतरावर जर पाणी न्यायचं असेल तर हे तुम्हाला 30 हेडची मोटर हे जास्त पाणी जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी मिळत जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जी 70 हेडची ते जर मोटर जी असते ती कुणी निवडावी? 70 हेड शेतकरी मित्रांनो, जर तुमचा बोरवेल जो विहीर जर असेल तर ती 100 फुटापेक्षा जर जास्त खोलीवरती तुम्हाला जर सोडायचं जर असेल मोटर तर त्यावेळेस तुम्हाला 70 हेडची मोटर ही निवडायची आहे. आणि जर तुम्हाला जर 50 पेक्षा जास्त जे पाईप असतात तर त्याच्या अंतरावर तुम्हाला जर पाणी न्यायचं असेल तर तुम्हाला 70 हेडची मोटर हे निवडणं गरजेचं असतं, जेणेकरून तुम्हाला तुमचा पंप हा जास्त तुम्हाला हा पाणी देऊ शकतो. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल. महत्त्वपूर्ण जर तुम्हाला जर वाटला असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं. भेटूया एका अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.